गेल्या महिन्याभरापासून चर्चा सुरू आहे की annasaheb patil आर्थिक विकास महामंडळ ही कर्ज योजना ही व्यवसायासाठी आहे, ती बंद आहे का किंवा वेबसाईट चालू आहे का, पोर्टल चालू आहे का, कुठलं कामकाज पोर्टलवरती होते, वेबसाईट नक्की कशी सध्या चालू आहे. बरेच कमेंट येत आहेत, बरेच प्रश्न येत आहेत, बरेच फोन येत आहेत, महाराष्ट्रामध्ये ही चर्चा सुरू आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही चर्चा करणार आहोत की हीच माहिती घेणार आहोत की नक्की आता वेबसाईटवरती काम कुठलं चालू आहे आणि योजना नक्की चालू आहे का. तर सर्वांना जय शिवराय. व्हिडिओ संपूर्ण बघा, मी तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळेल व्यवस्थित. आणि अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशा नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला आपण नेहमी आणत असतो. लक्षात घ्या की सुरुवातीला आपण बघणार आहोत की annasaheb patil महामंडळानं काय केलंय की त्यांच्या वेबसाईटवरती म्हणजे annasaheb patil mahamandal वेबसाईटवरती एक प्रेस नोट जारी केली आणि ते प्रेस नोट नक्की काय आहे ही सुरुवातीला आपण बघूया आणि त्याच्यानंतर मग आपण माहिती घेऊ. म्हणजे प्रेस नोटमध्ये बऱ्यापैकी तुम्हाला माहिती मिळतेच. लक्षात घ्या की प्रेस नोट असे आहे की अलीकडील काही दिवसापासून मराठा समाजातील बेरोजगार युवकांसाठी annasaheb patil आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांबाबत महामंडळाचे कामकाज बंद झाले आहे, व्याज परतावा थांबवण्यात आला आहे, अशा प्रकारच्या निराधार अफवा काही व्यक्तीकडून सोशल मीडियासह विविध माध्यमातून पसरवल्या जात आहेत. या अफवांना कोणतेही तथ्य नसून महामंडळाचे नवीन पात्रता प्रमाणपत्र देण्याचे काम वगळता इतर सर्व कामकाज सुरळीतपणे सुरू आहेत. या अनुषंगाने खालील बाबी सर्वसामान्यांना कळवण्यात येत आहेत. आता त्यांनी काय केलंय की आकडेवारी दिले, म्हणजे जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंत महामंडळाचं काय काय कामकाज झालेलं आहे. मग त्यांनी जुलैमध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये LY किती निघालेत, मग महामंडळ रजिस्ट्रेशन किती झालेत, नोव्हेंबरमध्ये रजिस्ट्रेशन झालेलेच नाही आणि ऑक्टोबरमध्ये पण ठराविक थोडे रजिस्ट्रेशन झालेत, म्हणजे एक महिन्याभरापासून रजिस्ट्रेशन होतच नाहीये. त्यानंतर बँक सँक्शन संख्या, बँक सँक्शन अपलोड किती डॉक्युमेंट झाले त्याची त्यांनी आकडेवारी दिलेली आहे. त्यानंतर व्याज परतावा रक्कम याची आकडेवारी दिलेली आहेत. पण आकडेवारीमध्ये आपल्याला आता सध्या पडायचं नाही, सध्या आता कामकाज काय सुरू आहे हे आपण चर्चा करणार आहोत. त्याच्यानंतर खाली म्हटलेलं आहे की दिनांक 10 ऑक्टोबर 2025 पासून महामंडळाच्या वेब प्रणालीमध्ये अपग्रेडेशनचे काम हाती घेण्यात आले असून त्यामधील मुख्य प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत. आता कारणे काय आहेत बघा, त्यांचं अपग्रेडेशन चालू आहे त्यांचं म्हणणं आहे. तर वेब प्रणालीचे सिक्युरिटी ऑडिट प्रलंबित होते, ते पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 अंतर्गत महामंडळाच्या स्वतःहून LY व बँक सँक्शन या दोन सेवा अधिसूचित केल्या आहेत. यानुसार या सेवा 15 कार्यालयीन कामकाजाच्या दिवसात देण्याचे बंधन महामंडळाने स्वतःवर घालून घेतले आहे. याबाबत आवश्यक ते बदल वेब प्रणालीमध्ये करणे सुरू आहे. म्हणजे याच्यामध्ये थोडेसे बदल चालू आहे त्यांचं म्हणणं आहे LY bank सँक्शनच्या याच्यामध्ये. आता एजंटामार्फत लाभार्थ्यांनी जे होणार जे आर्थिक पिळवणूक आहे हे थांबवण्यासाठी काय CS centres त्यांचे करार करायचे चालू आहेत. या अनुषंगाने वेब प्रणालीमध्ये अत्यावश्यक ते बदल करण्यात येत आहेत.
त्याच्यानंतर लाभार्थ्यांना महामंडळाच्या सर्व सेवा थेट मोबाईलद्वारे देता यावेत म्हणून मोबाईल ॲप विकसित होत आहे. यासाठी वेब प्रणालीमध्ये आवश्यक ते बदल करणे सुरू आहे. त्याच्यानंतर राज्यात विविध ठिकाणी एजंट मार्फत लाभार्थ्यांची आर्थिक फसवणूक होत असल्याने निदर्शनास आले आहे. सद्यस्थितीत नाशिक व अहमदनगरमध्ये संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल केले गेले आहेत. असे प्रकार घडू नयेत यासाठी वेब प्रणालीमध्ये अत्यावश्यक बदल करण्याचे काम सुरू आहे. त्याच्यानंतर नॅशनलाइज्ड बँकसोबत बँक API integration सुरू असून लाभार्थ्यांना सुरळीत व सहजपणे व्याज परतावा मिळणार आहे. त्याच्यानंतर ChatGPT smart बोट प्रणाली विकसित करण्यात आली आहे, जी लाभार्थ्यांना महामंडळाच्या योजनांबाबत मार्गदर्शन व माहिती देईल. आता लक्षात घ्या. त्याच्यानंतर योजना अंतर्गत काही असे व्यवसाय निदर्शनास आले आहेत की त्यामधून अपेक्षित स्वयंरोजगार निर्मिती होत नाही. अशा व्यवसायाबाबतचा योग्य निर्णय संचालक मंडळाच्या बैठकीत घेणे प्रस्तावित आहे. तसेच मराठा समाजातील युवकांसाठी नवीन व्यवसाय कसे निर्माण होतील याच्याबाबत विचाराधीन आहेत. लाभार्थ्यांसाठी ऑनलाईन वेबिनार्स याच्या माध्यमातून प्रशिक्षण कार्यक्रम देखील सुरू करण्यात आले आहेत. यापूर्वी व्याज परताव्याकामी लाभार्थ्यांना एका वेळेस कमाल 3 क्लेम सादर करता येत होते. आता मात्र सद्यस्थितीमध्ये लाभार्थ्यांना एका वेळेस 6 क्लेम सादर करता येतात. म्हणजे 6 क्लेम तुम्ही आता करू शकता. तर अशा काही सूचना आणि काही महामंडळाने आपल्या प्रेस नोटमध्ये जे लेटर इश्यू केले वेबसाईटवरती, तर हे वेबसाईटवरती जे लेटर इश्यू केले याच्यामध्ये ह्या सगळे मुद्दे आहेत. त्याच्यामुळं त्यांचं म्हणणं असं आहे की annasaheb patil mahamandal पोर्टलला सध्या नवीन रजिस्ट्रेशन म्हणजे LY letter सोडून, म्हणजे सध्या ते LY लेटरचंच काम फक्त त्यांचं थांबलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की अपग्रेडेशनचं काम सुरू आहे, वेबसाईटचं काम चालू आहे, बऱ्याच गोष्टी चेंजेस चालू आहेत, लाभार्थ्यांच्या दृष्टिकोनातून बऱ्याच गोष्टी चेंजेस आम्ही करतोय, त्याच्यामुळे आम्हाला वेळ लागतोय. पण annasaheb patil महामंडळाचं रजिस्ट्रेशन सोडता, LY letter सोडता बाकीचं काम महामंडळाच्या पोर्टलला सुरू आहे. म्हणजे तुम्ही क्लेम करू शकता किंवा बँकेत सँक्शन लेटर जे डॉक्युमेंट आहेत ते तुम्ही अपलोड करू शकता. म्हणजे बाकीचं काम त्यांचं म्हणणं आहे की सुरू आहे, फक्त LY लेटरचं काम महामंडळात सध्या थांबलेलं आहे. त्याच्यामुळं सर्व लाभार्थ्यांनी एक लक्षात घ्या की तुम्हाला ह्या लेटरमधून लक्षात आलं असेल की नक्की महामंडळ आता सुद्धा सुरू काय आहे आणि कशा पद्धतीने आपलं कामकाज चालू आहे. म्हणजे जे गैरसमज जे आता सध्या पसरवण्यात येते की जे काही गैरसमज सुरू आहेत की महामंडळ योजना बंद झाली आहे का, मग कामकाज होत नाही, कामकाज सध्या LY लेटरचं होत नाही का, एक महिना होऊन गेलं होत नाही तर नक्की होत नाही. पण महामंडळानं पण लवकरात लवकर हे महामंडळाचं योजनेचं जे LY लेटरचं कामकाज आहे, कारण की बऱ्याच जणांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, बऱ्याच जणांना बँकेतून कर्ज घ्यायचं आहे, बऱ्याच बँका कर्ज द्यायला बसलेल्या आहेत, पण त्यांना LY letter निघत नसल्यामुळे कर्ज घेता येत नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी बँकेकडे सुद्धा निगेटिव्हिटी चालली आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि सर्वांच्याकडून एक विनंती करू महामंडळाला की लवकरात लवकर तुम्ही वेबसाईटचं जे काम, पोर्टलचं कामकाज आहे, जे काही तुमचं चालू आहे अपग्रेडेशनचं, ते लवकरात लवकर तांत्रिकदृष्ट्या पूर्ण करावं. आणि जे आस लावून बसलेत महाराष्ट्रातले बरेच तरुण व्यवसाय करण्यासाठी, त्यांना LY letter issue करावेत किंवा त्यांचं महामंडळ रजिस्ट्रेशन व्हावं अशी आपण विनंती करू. त्याच्यामुळं ह्या माध्यमातून आपण सर्व गोष्टी पाहिलेल्या आहेत आणि तुम्हाला कळालं की महामंडळाच्या वेबसाईटचं काम सध्या सुरू आहे, पूर्णपणे बंद झालेलं नाहीये. त्याच्यामुळे काय सुरू आहे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि योजना बंद नाही ही जो गैरसमज कोण पसरवत असेल, योजना बंद पडले होतच नाहीये, असं अजिबात नाही. योजना व्यवस्थित आहे, काही अडचण नाही, क्लेम होत आहेत. त्याच्यामुळं जास्तीत जास्त मराठा तरुणांनी महामंडळ योजनेतून करा. फक्त थोडंसं थांबा, महामंडळाचं कामकाज वेबसाईटचं होऊ दे, मग त्याच्यानंतर महामंडळाचं रजिस्ट्रेशन करा. सर्वांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.